साडेचार फुटाचा मंत्री म्हणतोय, धर्म विचारून दुकानातून सामान घ्या. विजय वडेट्टीवारांची नितेश राणेंवर बोचरी टीका. देशात आणि राज्यात जातीयतेचं विष पेरलं जात आहे. बीडमध्ये दोन जाती एकमेकांच्या पुढे आणल्या जात आहेत. अशातच तो साडेचार फुटाचा मंत्री सांगतो आहे की जात विचारून दुकानातून सामान घ्या, असं म्हणत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे बोचरी टीका केली आहे. दोन भाऊ एकत्र येत आहे त्याची चिंता भाजपला पडलेली आहे. किंबहुना दोन भाऊ एकत्र येत असताना सर्वधर्म समभाव घेऊन सोबत यावं. तुमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांचे विचार घेऊन दोन्ही ठाकरेंनी सोबत यावं. असं झाल्यास आम्ही तुमचा सत्कार करू, असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष काँग्रेसला फोडा, काँग्रेस रिकामी करा असं म्हणत आहे. मात्र चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पक्षाला लोकांची घरं फोडायची आहेत का, असा सवाल विजय वडेट्टीवारांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना केलेला आहे. बावनकुळे यांनी पुणे भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला संबोधित करताना म्हटलं होतं की काँग्रेसला फोडा, काँग्रेस रिकामी करा असा मंत्र भाजप पदाधिकाऱ्यांना दिला. काँग्रेसमधून कोणी आलं तरी तुमचा विचार अगोदर करणार, असंही बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. यावर आता विजय वडेट्टीवारांनी उलट सवाल केलेला आहे. पुढे बोलताना बावनकुळे म्हणाले आहेत की आमचे दिवस आले तर हम भी चुन चुन के मारेंगे. शिंदे आणि ajitpawar यांची काही परिस्थिती आहे त्याचा वापर केला जातो आहे. दरम्यान पुढच्या निवडणुकीत ते कुठे असतील हे बघावं लागेल. सोबतच CBIला आणि ईडीला बाजूला करा, मग बघा काय होतं, असंही ते म्हणाले आहेत.
नक्कीच राज्यामध्ये आणि देशामध्ये धर्मांधतेचं विष पेरलं जात आहे, जातीयतेचं विष पेरलं जात आहे. खरं तर विकासाची कल्पना ही धर्मांधतेतून पुढे जाऊ शकत नाही, देश उभा होऊ शकत नाही. या देशातला स्वातंत्र्याचं मूळ जे आहे किंवा स्वातंत्र्य जे मिळालं ती त्याचं जे फाउंडेशन आहे ते सर्व धर्म समभावाचं आहे, सर्व जाती धर्माला घेऊन हा देश पुढे नेण्याचा आहे. परंतु काही लोक किंवा आत्ताचे सत्ताधारी या देशामध्ये विकासाच्या गोष्टी सोडून केवळ धर्मांधतेच्या गोष्टी करून हा देश अस्थिर करू पाहत आहे. या देशाला अस्थिर करून पाहणारी जशी यांची मानसिकता आहे किंवा धर्मांधता पेरून स्वतःची राजकीय पोळी शेकण्याची काय मानसिकता आहे, त्याला बंदुकीने आणि तलवारीने उत्तर नाही तर सद्भावनेने उत्तर द्यायचं आहे. आम्ही सद्भावनेने उत्तर देणार आणि माणुसकीला, मानवतेला खरा धर्म समजून आम्हाला पुढे जायचं आहे. ह्या सद्भावनेचा उद्देश आहे. म्हणून जो जो या देशावर प्रेम करतो जातीच्या आणि धर्माच्या पलीकडे, तो तो आमच्या सोबत आहे हे मानून आम्ही काम करतो. त्या उद्देशाने ही सद्भावना यात्रा आज निघाली, त्याला उत्तम प्रतिसाद आज मिळतो आहे.
मनुस्मृतीवरून शंकरा आपण वडेट्टीवार आपले हे काल जे बावनकुळेंनी वक्तव्य केलं पुण्यामध्ये की काँग्रेस खाली करा, नेमकं काय?
हे बघा, असं आहे की कोणी म्हणल्यामुळं काँग्रेस खाली होत नाही. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा एक मानवतेचा धर्म आहे, माणुसकीचा धर्म आहे. आणि मानवता आणि माणुसकीचा धर्म जोपर्यंत शिल्लक आहे तो असे येतील किती जातील किती ते संपवू शकणार नाही. त्यांनी जे म्हटलं वक्तव्य केलं आहे की काँग्रेस खाली करा, काँग्रेस कधीच खाली होऊ शकत नाही. या लोकांना दुसऱ्याचे घर फोडायची सवय आहे, ज्यांना सातत्यानं दुसऱ्याचे घर फोडून स्वतःचं घर भरायची, घर सजवायची सवय आहे, त्यांच्याकडून असेच वक्तव्य येणार. म्हणून अरे घर बांधायचं असेल, तुमचं मजबूत करायचं असेल तर स्वतःच्या कष्टाने हक्काने जरा लोखंड सिमेंट घ्या, लोकांच्या घरून चोरून आणून स्वतःचं घर का बांधता? आणि ही मानसिकता मला वाटतं ही लोकशाहीसाठी आणि राजकीय दृष्ट्या हे प्रगल्भपणाचं नाही असं मी मानतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.